आता बाळकृष्णाला झोपवायचं आहे आणि आता त्याला झोपवायचं आहे. मग तयारी करूया. तवर का आपण सिंहासनावर ठेवूया. चला ठेवलं. हे बघा आता ठेवलं. आपण आता तयारीला लागूया. पहिले पाळणा आणला, हे गादी हे सेपरेटच मिळालं आणि हा बाळकृष्ण सेपरेट मिळाला नाही, हा वेगळा घेतला. आणि हे बघा, हे आपलं अंथरूण. चला हातरायला घेऊया. हातरून घालून लोट घातलंय. आता पांघरून इथं ठेवायचंय आणि पाळण्यात घालायचंय. बघा घातलं आपण पाळण्यात. पाळण्यात आता पाण्यात घातलं. हे बघा आता त्याच्यावर अंथरूण घालायचं. हे असं त्याच्यावर असं घालायचं आणि झोका द्यायचा. लोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या बादशाला झोप का ग येत नाही. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.